सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने मोदी सरकारच्या नावाखाली होत असलेल्या जाहिरातबाजीच्या विरोधात निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रभागात मोदी सरकारची जाहिरात करणाऱ्या वाहनाला युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी हाकलून लावले. जाहिरातबाजी बंद करा, मोदी सरकार मुर्दाबादचे नारे यावेळी देण्यात आले. यावेळी सोलापूर शहर युवक काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! मोदी सरकार मुर्दाबाद! नहीं चलेगी, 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 नहीं चलेगी। भारत देशाचं नाव पुसणाऱ्या मोदी सरकारचा, भारत देशाचं नाव पुसणाऱ्या मोदी सरकारचा। युवक काँग्रेस। नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। जनतेच्या पैशावर जाहिरात करणाऱ्या मोदी सरकारचा, भारत देशाला।
आज देशभरामध्ये मोदी सरकारच्या हिटलरशाही पद्धतीमुळे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस यांच्या सूचनेनुसार आपण पाहत असाल, मोदी सरकार आल्यापासून एक देशाचं नाव भारत देश असून सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारत देशपासून स्वतःचं नाव मोदी हे टाकून जाहिरातीबाजी करत आहेत. एकीकडे देशामध्ये रोजगार इतक्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे, महागाई इतक्या प्रमाणात वाढला आहे, हे बाजूला ठेवून आज आपण पाहताय सोलापूर शहरामध्ये 40 ठिकाणी हे व्हॅन फिरणार आहे. या व्हॅनवरती आपण पाहिलात, मोदी सरकारची हमी हे शब्द काढून आपण भारत सरकारची हमी असं लिहायला पाहिजे होतं. या जनतेच्या पैशातून मोदी सरकार लूट करून एक प्रकारे जाहिरातीबाजी करून जुमलेबाज करत आहे. आणि कालच आपण 2 दिवसाखाली पाहिला असेल, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय कुणाल राऊत, माननीय आमदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत. काल प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत यांना अटक झाली, नरेंद्र मोदी यांच्या तोंडाला काळं फासलं आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी नरेंद्र मोदींचं नाव आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी भारत लिहिलेलं आहे. हे संविधानिक शब्द असताना सुद्धा नरेंद्र मोदी येणाऱ्या काळामध्ये जर नरेंद्र मोदी यांची सत्ता आली तर देशाचं नाव सुद्धा हे मोदी ठेवणार आहेत. आपण पाहत आहात, सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव होतं, त्या ठिकाणी स्वतःचं नाव त्यांनी एका स्टेडियमला दिलेलं आहे. अशा विविध ठिकाणी काँग्रेसने ज्या ज्या योजना आणल्या त्या त्या योजनाला दीनदयाळ उपाध्याय असतील, विविध RSSच्या संघटनेचे लोक असतील, त्या लोकांची नावं देऊन हे काँग्रेसची योजना हे जनतेपर्यंत पोहोचत आहेत. पण पोहोचवत असताना मोदी सरकार हे भारत सरकार देश हे नाव, देशाचं नाव पुसून हे फक्त मोदी सरकारची हमी अशा पद्धतीने ते जात आहेत. आजपासून, कालपासून या सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध प्रभागात हे चालू आहे. मी पालिका प्रशासन असू दे, जिल्हा प्रशासन असू दे, यांना इशारा देतो, जर आपण ही दुरुस्ती मोदी सरकारची हमी या ठिकाणी तर आपण भारत सरकारची हमी नाही केलात तर प्रत्येक वार्डात, प्रत्येक प्रभागात हा कार्यक्रम उधळून लावला जाईल. हा मी युवक काँग्रेसच्या वतीने आपणास इशारा देतो.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.